Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अवैध वाळू उत्खननाची तक्रार केल्याने राजू पवार यांना जीवे मारण्याची धमकी. नगर तालुक्यातील MIDC police station हद्दीतील केके रेंज कापरी नदी पात्रातील अवैध वाळू उत्खननाची तक्रार करून उपोषण केल्याने नांदगावातील भाई त्यांचे पार्टनर पवार यांनी भाई यांच्या आदेशावरून राजू पवार हे अवैध वाळू उत्खननाची शूटिंग करत असताना 1 डिसेंबर 2024 रोजी राजू पवार यांना जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं निवेदनात म्हटलेलं आहे. याबाबत अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24.
Ahilyanagar तालुक्यातील के के रेंज हद्दीतील कापरी नदीमध्ये अवैध उत्खननाबाबत आमचे अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे नगर तालुका अध्यक्ष राजू पवार गेली 7 ते 8 महिन्यापासून त्या तक्रारीचा पाठपुरावा करून यापूर्वी 2-3 वेळेस उपोषणही केलं. त्याबाबत असणारे नवीन अपडेटसाठी नदीपात्रामध्ये जे उत्खनन करणारे जे JCB, tractor व डंपर याची शूटिंग काढण्यासाठी दिनांक 1/12/24 रोजी 4 वाजून 45 मिनिटांनी ते कापरी नदीमध्ये गेले. तेथे त्यांना नांदगाव शिंगायचे शादिकबाई यांच्या पार्टनर अमोल पवार यांनी राजू पवार यांना जीवे मारण्याची धमकी दिली. तू आमच्या नादाला लागू नको, आमचे आणि पोलिसांचे आर्थिक हितसंबंध आहेत, त्यामुळे आमचे कोणी वाकडे करू शकत नाही, अशा याच्यात दम दिला. कारण या अवैध वाळू वाहतुकीस व तिथं उत्खनन करण्यास MIDC पोलिसांचे पाठबळ हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आज अखेर त्या वाहनावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. उलट पोलीस प्रशासनाची शादिकबाईचे हितसंबंध मोठ्या प्रमाणात असल्यामुळं यापूर्वीसुद्धा त्यांनी ती वाहनं सोडून दिलेली आहेत. आणि आज जे व्हिडिओ शूटिंग आहेत, या व्हिडिओ शूटिंगमधले जे वाहनं आहेत, JCB machine आहेत शादिकबाईचं यांचं, तर ते जप्त करण्यात यावं आणि उद्या भविष्यात राजू पवार याच्या जीवितास काही धोका निर्माण झालास त्यासाठी शादिकभाई व त्यांचे पार्टनर अमोल पवार हे जबाबदार राहतील. त्याचबरोबर हे पोलीस प्रशासन सुद्धा त्याच जबाबदार राहील, कारण वारंवार तक्रारी करून हप्त्याच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात मलिदा त्या MIDC police स्टेशनला मिळतो. त्यामुळं कारवाई करण्यात जाणीवपूर्वक दिरंगाई ह्या पोलीस प्रशासनाकडून केली जाते. त्यामुळं आमचे नगर तालुका अध्यक्ष राजू पवार याच्या जीवितास काही झालं तर त्यात शादिकभाई, पोलीस प्रशासन आणि जो अमोल पवार आहे तो जबाबदार राहील. धन्यवाद.
मी 1/12/2024 रोजी 4:30 4:45च्या सुमारात नदीमध्ये त्याचे JCB tractor चालू होता, मी शूटिंग काढत होतो. अमोल पवार आला, त्याला शादीबाईंनी पाठवलं, त्याचे 4-6 मित्र होते. अमोल पवारनी मला ओढताड केली, गाडीवर बसवलं बळजबरीनी, म्हणे नांदगावमध्ये चल, तुला दाखवतो शादिक भाई काय चीज आहे, तुला गोळ्या घालून मारितो तिथं, नाही का. नाही तर इथं JCB मध्ये खड्डा, ते पोरांना सांगत होते याला खड्डा घ्या, इथं वाळूमध्ये पुरून टाकू म्हणे, आपलं कोण काय नाही वाकडं करणार. कारण MIDC police स्टेशनला सगळ्यांचे हप्ते येत आहे. की 8-15 दिवसापूर्वी बंद होतं, पण परत डबलनी 2-2 लाख रुपये एका साधनाचा हप्ता घेऊन MIDC police स्टेशननी परत वाळू व्यवसाय चालू करायला सांगितलंय. आणि यांच्या पोलिसांच्या मार्फत पण धमक्या येतात, यांच्या मार्फत पोलिसांकडून पण वाळूवाल्यांच्या मार्फत धमक्या येतात का बुवा आम्ही काही पोलीस आमचे काही करणार नाही, काही वाकडं करू शकत नाही, तुला मारून टाकू, तुझी लायकी तुला दाखवून देणार आहे. जर इथून पुढे एक अर्ज एक फोटो जरी दिला तरी शादिक बाईकून धमकी येते का बुवा नांदगाव पॉईंटला आला तरी तुला मारून टाकू. आणि माझ्या मरणाला कारणीभूत हे शादिक भाई, तो अमोल पवार आणि जेवढे जेवढे वाळू हे नगर MIDC police station आणि नगर जेवढे जेवढे अधिकारी आहेत, पोलीस लोक जे हप्ते घेतात, हेच जबाबदार राहतील. आणि जर 2 दिवसाच्या आतमध्ये ते शाजिक 2-4 दिवसाच्या आतमध्ये सादिक भाई त्याचं JCB मसन, तो ट्रॅक्टर, ते डंपर जर जमा नाही केले, मी आता जी शूटिंग देतो ते मला ज्या दिवशी धमकी आली ती जर शूटिंग मधले जर नाही केले तर मी सगळ्या अधिकाऱ्यांची यादी तयार करणार. आणि इथं SP साहेब आणि कलेक्टर साहेब आणि जनजाती आयोग नवी दिल्ली इथं 8 दिवसाच्या आतमध्ये मी ते सगळं सगळं त्यांचं वरती सांगणार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.